ज्याला विद्येचे माहेरघर म्हणतात तो आमचा पुणे जिल्हा. ज्याला विद्येचे माहेरघर म्हणतात तो आमचा पुणे जिल्हा. शिवप्रभूंचा जन्म झाला तो पावन शिवनेरी किल्ला. ज्याला विद्येचे माहेरघर म्हणतात तो आमचा पुणे जिल्हा. शिवप्रभूंचा जन्म झाला तो शिवनेरी पावन किल्ला. आणि जिथे लोककलेचा आणि कलावंतांचा सन्मान होतो तो हा महोत्सव मुक्काम पोस्ट बेल्हा. तर मंडळी, यानंतर आता सादर करीत आहोत जिच्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या लोकसंगीताचा डंका आणि ओळख साता समुद्रापलीकडे परदेशात देखील आहे, अशी महाराष्ट्राची मराठमोळी लावणी. आवाज आहे अमृता यांचा, ढोलकीची खणखणीत साथ आहे शैलेश सांगलीकर यांची आणि मंडळी लावणीच्या रंगांची उधळण आपल्या सर्वांसाठी करणार आहेत पूनम थोरात कराडकर. तर सादर करीत आहोत ढोलकीच्या तालावर आणि घुंगरांच्या बोलावर ही नखरेल मराठमोळी लावणी. आहा, वा बाई, आहा.
ओळखीन ओळख तुम्हीच काढली मुत्यांचं बोलून थेट. अहो ओळखीन ओळख तुम्हीच काढली मुत्यांचं बोलून थेट. अहो आबा जरा सरकून बसा की, थोडं सरकून बसा की. हात चोळीत चाललाय कुठं, जरा सरकून बसा की नीट. हात चोळीत चाललाय कुठं, वळखीन ओळख तुम्हीच काढली मुत्यांचं बोलून थेट. अहो ओळखीन ओळख तुम्हीच काढली मुत्याच बोलून थेट. अहो आबा जरा सरकुन बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकुन बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? वायदा गुलाबी कशाला करिता, गोंडा घोळून कामाच्या पुरता. अहो वायदा गुलाबी कशाला करिता, गोंडा घोळून कामाच्या पुरता. बळबळ नको तिथ धरता, खुल्या रानात जबरीन शिरता. बळबळ नको तिथ धरता, खुल्या रानात जबरीन शिरता. अमृत शिकरण जीवाला भोकरण लाजाचे मॉडल बोट. अमृत शिकरण जीवाला भोकरण लाजाचे मॉडल बोट. टोपीवाले आबा जरा सरकुन बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकुन बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? घे घे घे. वयावाराचा हिशोब ठेवा, लई मंगत पडल मेवा. वयावाराचा हिशोब ठेवा, लई मागत पडल मेवा. दिल्या मरदिना खुशाली घ्यावा, जेवढं पचल तेवढंच खावा. दिल्या मरदिना खुशाली घ्यावा, जेवढं पचल तेवढंच खावा. वंडिवाच्या उखळीत रुपा ढोकळीत नटीला घालून कोट. वंडिवाच्या उखळीत रुपा ढोकळीत नटीला घालून कोट. चष्मेवाले आबा जरा सरकुन बसा की नीट. आहो आबा, हायत का आबा? हायत का? हायत का? अहो मग काय शिट्ट्या बिट्ट्या येतात का नाही?
आबा कुठे आहेत? आबा आबा गारटलं वाटतं. आहेत का?
कुठे
खरंच जर आबा असाल ना तर हातच वर कराल.
जर्किनवाले आबा थोडं सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट. हात चोळीत चाललाय, हात चोळीत चाललाय, हात चोळीत. बाई बाई बारीक येतं का तुम्हाला? बारीक जरा बारीक होऊ द्या.
घ्यायचं का? घ्यायचं? होऊन जाऊ द्या.
अजून जरा बारीक बर का, अजून जरा बारीक. हा, अजून अजून जरा सरकून बसा की नीट नीट. हात चोळीत चाललाय कुठं, हात चोळीत चाललाय कुठं, हात चोळीत चाललाय कुठं, हात चोळीत चाल आबा.